नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लेक्चरमध्ये. मित्रांनो, आपण काय करत आहोत? आपण BMC भरती प्रश्नपत्रिका घेत आहोत. आजच्या प्रश्नपत्रिकेमधून आपण भूगोल या विषयावरती प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये राष्ट्रीय उद्याने, नद्यांची खोरी, धरणे, पर्वतरांगा यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आपण जे प्रश्न घेत आहोत हे कोणते प्रश्न आहेत? जीकेचे प्रश्न घेत आहोत. त्या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण सुद्धा देत आहोत. आपण स्पष्टीकरण का देत आहोत? तर पुन्हा परीक्षेमध्ये कदाचित त्याच प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, परंतु जर त्याच टॉपिकवरती थोडा फिरून प्रश्न टाकला तर आपलं उत्तर चुकायला नको. यामुळे आपण काय करतोय, त्याचं थोडं स्पष्टीकरणसुद्धा देत आहोत. मग चला तर पाहूया आपला आजचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आपल्या सर्व दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. बघा, पहिला प्रश्न काय आहे की सरदार सरोवर धरण प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला आहे? काय विचारले? सरदार सरोवर धरण प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला आहे? सरदार सरोवर धरण प्रकल्प याचं उत्तर सर्वांना नक्कीच माहिती असेल. कोणत्या नदीवरती आहे? नर्मदा नदीवरती आहे. पण एक गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, या धरणाचं जे भूमिपूजन आहे ना, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की सरदार सरोवर म्हटलं की नरेंद्र मोदी यांचा काय आहे, हे ड्रीम प्रोजेक्ट होता. परंतु या सरदार सरोवराचं भूमिपूजन आहे ना, हे कधी झालेलं आहे बा? 5 एप्रिल 1961ला, म्हणजे जवळपास 61 वर्ष होऊन गेली या सरोवराचं भूमिपूजन झालेलं आहे. 5 एप्रिल 1961ला झालं होतं. आणि कोणी केलं होतं? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं होतं. आता या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, अमेरिकेतील ग्रँड कुली धरण आहे ना, त्या ग्रँड कुली धरणानंतर सरदार सरोवर धरण हे काय आहे? जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं धरण आहे. जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे धरण आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅशमध्ये अंमलात आला. पर्याय तुमच्या समोर आहे. त्यांना असं विचारायचं आहे की भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा कधी अस्तित्वात आला? तर कधी आला? 1986मध्ये. कधी आलेला आहे? 1986मध्ये पर्यावरण संरक्षण कायदा हा अस्तित्वात आलेला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय वनस्थिती अहवाल 2017 नुसार भारतात क्षेत्रफळानुसार कोणत्या राज्यातील वनक्षेत्र सर्वात जास्त आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि काय प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे? वनस्थिती अहवाल 2017 नुसार भारतातील कोणत्या राज्यामध्ये क्षेत्रफळानुसार वनक्षेत्र सर्वात जास्त आहे असं विचारलेलं आहे. मग कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे?
तर त्याचं उत्तर आहे बघा मध्य प्रदेश राज्यामध्ये. भारतीय वन सर्वेक्षण हे काय आहे? ही एक संस्था आहे. ही संस्था कोणत्या मंत्रालयाअंतर्गत काम करते हाही प्रश्न विचारलेला आहे. तर भारत सरकारचा पर्यावरण व वन मंत्रालय आहे, म्हणजे पर्यावरण व वन मंत्रालय यांच्या अंतर्गत काय करते? काम करते. कोणती संस्था? भारतीय वन सर्वेक्षण संस्था. या संस्थेची स्थापना कधी झाली? 1965ला झाली आहे. आणि ही संस्था काय होते तर दर 2 वर्षांनी भारतीय वनस्पती अहवाल जाहीर करते. किती वर्षांनी? 2 वर्षांनी. हे पण लक्षात ठेवायचं. चालू वर्षाचा जो अहवाल आहे, आता या ठिकाणी 17चा विचारला आहे, परंतु जो करंटचा अहवाल आहे त्याच्यानुसार सुद्धा कोणतं राज्य आघाडीवरती आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा मध्य प्रदेश हेच राज्य आघाडीवर असणार आहे. मध्य प्रदेशामध्येच काय आहे? सर्वात जास्त क्षेत्रफळानुसार वनक्षेत्र आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढीलपैकी कोणते अन्नधान्य पीक भारतातील पीक क्षेत्रात सर्वात मोठा भाग व्यापते? असं विचारलं की कोणत्या अन्नधान्य पिकाचं भारतामध्ये सर्वात जास्त उत्पादन केलं जातं, असं आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे? विचारलेलं आहे. ह्याचं उत्तर मला माहीत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार आहे, तांदूळ हे उत्तर आहे. काही विद्यार्थी गावामध्ये कन्फ्युजन होऊ शकतो, परंतु याचं उत्तर काय आहे? तांदूळ हे उत्तर आहे. मग आता लक्षात ठेवायचं, जगातील सर्वाधिक म्हणजे 29% क्षेत्र भात या पिकाखाली आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, क्षेत्राचा जर विचार केला तर जगातला सर्वाधिक क्षेत्र कोणत्या देशामध्ये आहे तर हे भारतातील आहे. आणि जगातील भात उत्पादनात भारताचा वाटा कितवा आहे असं जर आलं तर 21% आहे. आणि क्रमांक कितवा आहे तर द्वितीय क्रमांक आहे उत्पादनामध्ये. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं, भात उत्पादनात जर विचारलं तर काय लिहायचं आहे? द्वितीय क्रमांक लिहायचा आहे. आणि क्षेत्रामध्ये जर विचारलं तर काय लिहायचं आहे? प्रथम क्रमांक लिहायचा आहे. त्याचबरोबर भारतातील सर्वाधिक भात उत्पादन करणारं राज्य याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. मग कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक भात उत्पादन केलं जातं तर पश्चिम बंगालमध्ये. त्यानंतर दर हेक्टरी सर्वाधिक उत्पादन घेणारं राज्य कोणतं आहे तर ते पंजाब आहे. या दोन्हीचा फरक लक्षात ठेवायचा. पुन्हा काय, सर्वाधिक भात उत्पादन करणारं राज्य आलं तर पश्चिम बंगाल, आणि दर हेक्टरी उत्पादनात सर्वाधिक कोणतं राज्य विचारलं तर पंजाब, हे त्याचं उत्तर राहील. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. काझीरंगा वन्यजीव अभयारण्य डॅश डॅशमध्ये स्थित आहे. पर्याय तुमच्या समोर आहे. काय प्रश्न आलेला आहे? काझीरंगा वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्नाचं उत्तर तुमच्या पटकन लक्षात आलं असेल की आसाम राज्यामध्ये आहे. आसाम राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर गोलाघाट व नागाव.
कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोलाघाट व नागाव या जिल्ह्यामध्ये आहे. कारण हे काय आहे? अतिशय प्रसिद्ध असं वन्यजीव अभयारण्य आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, तोच तोच प्रश्न रिपीट करण्यापेक्षा पेपर सेट करणारा काय करतो, थोड्या वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारतो. मग कदाचित आपल्याला असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं की आसाममधील काझीरंगा वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे गोलाघाट व नागाव या दोन जिल्ह्यामध्ये आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा, याचा समावेश जागतिक वारसा स्थानात केलेला आहे. कारण बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश जागतिक वारसा स्थानामध्ये केलेला आहे किंवा खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये केलेला नाही. लक्षात ठेवायचं की काझीरंगा वन्यजीव अभयारण्याचा समावेश सुद्धा काय आहे, जागतिक वारसा स्थळामध्ये केलेला आहे. आणि हे कशासाठी प्रसिद्ध आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. काझीरंगा अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि एकशिंगी गेंड्यासाठी भारतातील संपूर्ण गेंड्यापैकी 2/3 गेंडे या अभयारण्यात आहेत. समजा भारतामध्ये जर 3 गेंडे आढळतात तर त्यापैकी त्या 3 पैकी 2 गेंडे कुठं आढळणार आहेत? हे काझीरंगा वन्यजीव अभयारण्यामध्ये आढळणार आहेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं आहे, आता काझीरंगा राष्ट्रीय उद्यान म्हटलं की आपल्याला एक शिंगी गेंडा आढळतो, परंतु याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये काय वाघसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे याला 2006 पासून काय केलं, वाघाचे अभयारण्य म्हणून सुद्धा घोषित केलेलं आहे. म्हणजे गेंड्याचं तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, परंतु वाघाचं सुद्धा अभयारण्य ते आहे. कोणतं? काझीरंगा. हे लक्षात असू द्या. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. विजयस्तंभ कोठे स्थित आहे? पर्याय तुमच्या समोर आहेत, जयपूर, आग्रा, दिल्ली, चित्तोडगड. विजयस्तंभ कोणत्या शहरामध्ये आहे? सगळ्यांना माहिती आहे, चित्तोडगड या ठिकाणी आहे. चित्तोडगड कोणत्या राज्यात आहे हे बी लक्षात असू द्या की चित्तोडगड कोणत्या राज्यात आहे, तर ते आपलं राजस्थानमध्ये आहे. अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, भारतात जैव भौगोलिक क्षेत्रांची संख्या किती? भारतात जैव भौगोलिक क्षेत्रांची संख्या किती आहे? एकूण संख्या 10 आहे. पर्याय तुमच्या समोर आहे, त्यापैकी योग्य उत्तर पर्याय नंबर 2. तुम्ही जर वाचलेलं असेल तुम्हाला माहीत असेल, माहीत नसेल तर लगेच नोट डाऊन करून ठेवा. आता हे 10 कोणते आहेत हे पण आपण पाहूया. पहा, भारतातील जैव भौगोलिक क्षेत्र 10 आहेत, पण ते कोणते आहेत बघा. पहिलं आहे ट्रान्स हिमालय क्षेत्र, नोट डाऊन करत चला. दुसरं आहे हिमालय क्षेत्र, त्यानंतर तिसरं आहे डेझर्ट झोन, चौथं आहे सेमिरीड झोन, पाचवं आहे पश्चिम घाट झोन आणि सहावं आहे डेक्कन पठार क्षेत्र. त्याचबरोबर सातवं काय आहे गंगा मैदान, त्यानंतर आठवं आहे उत्तर पूर्व क्षेत्र आणि नववं आहे तटीय क्षेत्र आणि दहावं कोणते? द्वीप समूह. हे काय आहेत? भारतातील जैवभौगोलिक क्षेत्र आहेत. नाव लक्षात ठेवा, जैवभौगोलिक क्षेत्र. पुढचा प्रश्न आपण बघूया. काश्मीरी हंगुल, लाल हिरण फक्त डॅश येथे आढळतात. या काश्मीरीवरती आपला मागे पण प्रश्न झाला होता. पहा, फक्त डॅश येथे आढळतात. मग काश्मीरी हंगुल कुठे आढळतात असं आपल्याला विचारलेलं आहे. मग ते कुठे आढळतात? तर दाजीगम वन्यजीव अभयारण्य याच्यामध्ये काय होतं? काश्मीरी हंगुल हा प्राणी आढळतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग किती आहेत? महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग किती आहेत? पर्याय दिले तुम्हाला 6, 5, 7, 8. लक्षात घ्या, काय विचारलंय? प्रशासकीय विभाग किती आहेत असं आपल्याला काय केलेलं आहे? विचारलेलं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो, तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.